उकड काढण्याची पद्धत आज मी तुम्हाला इथे एकदम नवी सांगणार आहे, त्यामुळे तुमची उकड छान येईलच, पण ते मोदकसुद्धा 24 तास मऊ आणि लुसलुशीत राहतील. ही उकड काढण्याची पद्धत तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण की कितीही वेळ जरी पीठसुद्धा तसंच राहिलं तरी कडक होत नाही आणि एकदम सॉफ्ट असं पीठ राहतं. तर उकड काढण्याची ही पद्धत एकदम नवीन आहे, ही तुम्हाला नक्कीच आवडेल. याआधी तुम्ही कधीही पाहिली नसेल अशी ही recipe आहे, एकदम नवीन आहे. आणि मेन म्हणजे ज्या गृहिणीला उकड काढता येत नाही, खूप अवघड वाटत असेल ना, त्यासाठी तर खास आहे, कारण की कितीही वेळ झाला पिठाला तरी पीठ एकदम सॉफ्ट असतं. आणि बघा, पारीचे मोदक करा किंवा साच्याचे करा, जसे पाहिजे तसे मोदक तुम्ही बनवू शकतात आणि झटपट होतात. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी तुम्ही हे मोदक बनवू शकतात, कारण की हे मोदक बनवण्याची पद्धतच खूप सोपी की जरी तुम्ही पहिल्यांदा करत असाल तरी चुकणार नाही. मऊ लुसलुशीत असे आपले मस्त सुबक असे मोदक तयार होतात. तर ह्या गणपतीला हीच recipe ट्राय करून बघा. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर नारळ घ्यायचं इथे मीडियम आकाराचं इतकं मी नारळ फोडून घेतलेलं आहे. नंतर त्याच्या पाठीमागचा जो काळा भाग आहे पाट, ती काढून घ्यायची, कारण की ती जर काढली नाही तर ते आपण जेव्हा नारळाचं सारण करतो तेव्हा ते खाताना थोडंसं कचकच लागतं आणि ह्याचं जर काढून टाकलं तर एकदम सॉफ्ट असं मस्त तयार होतं. तर आता पाठीमागचा भाग आपण कापून घेतलेला आहे. नंतर त्याचे काप करून घ्यायचे आणि मिक्सरला फिरून घ्यायचे. एकदम सॉफ्ट असं हे नारळ तयार होतं. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बंद चालू बंद चालू करून असं थोडंसं 3 ते 4 मिनटं फिरवून घेणार आहे. एकसारखं नारळाचा आपला किस तयार होतो. जसं आपण नारळ खाऊन घेतो ना, सेम त्याच पद्धतीने हे तयार होतं. बघू शकतात एकदम मस्त तयार झालेलं आहे. तसंच आता आपल्याला दुसरीकडे कढई ठेवायचे, त्यामध्ये तूप घालायचे 1 चमचा साजूक. त्याच्यानंतर काजू बदामाचे काप इथे आपल्याला घालून घ्यायचे आणि थोडेसे परतून घ्यायचे तुपावरती. आणि हे काय होतं, ड्रायफ्रूट जर तुपावरती व्यवस्थित भाजून घेतले तर आपल्याला त्याची चवसुद्धा अजून वाढते. त्यानंतर पिस्त्याचे थोडेसे काप घातले, त्यानंतर किसमिस घातले 10-12, ते सुद्धा आपल्याला मस्त परतून घ्यायचे. नंतर खसखस घालायचे 1 चमचा. तुपावरती फक्त 1 मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचे, थोडंसं मस्त वास येईपर्यंत. छान असा वास आला की तुपावरती नंतर आपण जे नारळ बारीक करून घेतलेले ते 1 वाटी घालायचे. आता 1 वाटी नारळाला आपल्याला इथे अर्धा वाटी गूळ घालायचा आहे. त्याआधी आपण हे तुपावरती छान असं नारळ थोडंसं परतून घेऊ, नंतर गूळ घालून घेऊ. आता गूळ हा थोडासा कापून घ्या आणि तो फोडून घ्या, बारीक करून नंतर घाला, म्हणजे तो पटकन वितळला जातो. आता छान असा वितळून घ्यायचा आहे. नंतर मी त्यामध्ये 2 वेलायची हातानेच तोडून टाकते बघा, या पद्धतीने घ्यायचं म्हणजे त्याची चव अजूनच छान लागेल. तर त्यात आपल्याला तुपावरती मस्त असं परतून घ्यायचं आहे. सुकं झालं की आपलं सारण तयार आहे. आता हे साईडला ठेवू थंड होण्यासाठी. नंतर इथे आपल्याला पीठ घ्यायचे. आता हे तांदळाचं पीठ आहे. आता हे राशनच्या तांदळाचं पीठ आहे, मी 1 वाटी घेते, म्हणजे हे पाव किलो पीठ आहे.
तांदूळ आपल्याला धुवून आणि फॅनखाली सुकून घ्यायचे, नंतर चक्कीमधून आपल्याला हे दळून आणायचे. तुमच्याकडे राशनचे तांदूळ नसेल तर तुम्ही कुठलाही जाड तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी चिकट तांदूळ वापरायचा नाही, बाकी कुठलाही तांदूळ वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा, आणि थोडंसं तूप घातलेलं आहे. आणि नंतर आपण अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी करून आपल्याला याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघू शकतात, आणि आपण थोडं थोडं लागेल तसं तसं आपण इथं दूध आणि पाणी मिक्स करत जाणार आहे, जसं लागेल तसं आपण मिक्स करणार आहे. तर आता इथे बघा एकच वाटीमध्ये हे तयार झालेलं आहे. तर आपण दूध आणि पाणी अर्धा अर्ध घेतलेले आहे. आता यामध्ये छान असं पीठ तयार झालेलं आहे. जसं आपण भाकरीला पीठ मळतो ना, सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. छान असा घट्टसर असा मस्त गोळा तयार झालेला आहे. आता बघा मी सर्व दूध आणि पाणी यामध्ये वापरलेलं आहे. एक वाटी पिठाला आपल्याला एकच वाटी दूध आणि पाणी लागलेलं आहे. आता एक ताट घेतलेले, खाली ठेवलेले, त्यावरती आपल्याला कपडा घ्यायचा आहे. आता इथे मी छोटंसं उपरणं घेतलेलं आहे. तुम्ही रुमाल किंवा पातळ कुठलाही कपडा घ्या, इथे फक्त जाड कपडा वापरू नका, कुठलाही पातळ रुमाल तुम्ही वापरू शकतात. आता हे असं आपल्याला गाठोड्यासारखं वरती बांधून घ्यायचे, ह्या पद्धतीने तयार झालं पाहिजे. बांधून घेतल्यामुळे ते पीठ बाहेर येत नाही. तर आपण इथे वरती गाठ मारून घेऊ आणि पीठ आपलं मस्त इथे बांधून तयार झालेलं आहे. आता हा रुमाल बघू शकता तो पूर्ण किती पातळ आहे. असाच कपडा पाहिजे पातळसर, म्हणजे ते पीठ व्यवस्थित शिजलं जातं. त्यानंतर कुकर घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये एक तांब्या इतकं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे जे पीठ आहे ना ते पाण्यात बुडलं पाहिजे इतकं पीठ पाणी घालायचं आहे आपल्याला. तर मी एक तांब्या इतकं पाणी घातलेलं आहे आणि गरम करून घ्यायचं आहे. छान असं गरम झालेलं आहे बघा, वाफा आलेल्या आहे आणि त्याला उकळी थोडीशी फुटायला लागली. असंच पाणी पाहिजे, थंड पाण्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं नाही, नाहीतर ते पीठ सुटू शकतं पाण्यामध्ये. आता छान असं गरम झालेलं आहे आणि बघा पीठ बरोबर पाण्यामध्ये भिजतंय इतकंच पाणी आपण घातलेलं आहे. आता कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि याची वाफ लगेच पकडली जाईल, कारण की पाणी छान उकळलेलं गरम झालेलं आहे. आता याच्या आपल्याला 3 शिट्ट्या काढायच्या. 3 शिट्ट्या झाल्यावर मी घेतलेला आहे, वाफ काढून घेतलेली. तुम्ही बघू शकता पीठ एकदम मस्त शिजलेलं आहे. आता बघा साईडचं पाणी अजिबात खराब झालेलं नाही. आपण पीठ त्यामध्ये टाकले पण पिठाचा एकही कण बाहेर आलेला नाही किंवा त्या पाण्याचा कलरसुद्धा चेंज झालेला नाही. जसं आपलं साधं पाणी आहे ना, सेम त्याच पद्धतीने तयार झालेलं आहे. म्हणजे ह्या पिठाचं काही बाहेर निघत नाही किंवा चवसुद्धा बाहेर त्याची बदली होत नाही. एकदम मस्त हे पीठ तयार होतं. आता थोडं गरमच आहे पीठ, तर आता आपण इथे गाठ सोडून घेऊ आणि हे पीठ तुम्हाला मी दाखवते कसं तयार झालेलं आहे. अजिबात सुटलेलं नाही आहे, जसा आहे तसाच गोळा इथे पिठाचा तसाच आहे, बघू शकतात. आता हे मी खाली भांड्यामध्ये काढून घेते. तुम्ही परातीत किंवा मोठ्या भांड्यात काढून घ्या, कारण की हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. छान असा थोडासा कडक लागतोय हा गोळा वरतून, पण आतून मस्त सॉफ्ट झालेला आहे हा.
आता पावभाजीचं जे लाकडी मॅशर आहे त्याने मी हे मॅश करून घेते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पेल्याने किंवा तांब्याने सुद्धा करू शकतात. आणि असं थोडंसं फक्त फोडून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की खूप घट्ट असा गोळा तयार होतो याचा. पण नंतर फोडल्यानंतर परत एकदम छान असं तयार होतं ते पीठ. याच्यामध्ये एकही गाठ तयार होत नाही, खूप छान मस्त पीठ तयार होतं हे. तुम्ही आधी बऱ्याच वेळेस उकड काढली असेल, पण ह्या पद्धतीने उकड काढून बघा आणि मोदक बनवून बघा, इतके छान असे मोदक येतात आणि पीठसुद्धा लवकर कडक होत नाही आणि मोदकसुद्धा 24 तास एकदम मऊ राहतात आणि मोदक करायलासुद्धा हातालासुद्धा पीठ चिटकत नाही, इतकं छान असं पीठ तयार होतं नंतर ते. आता बघा इथे थोडंसं गरम राहिलेलं आहे, आता थोडं मी थंड करून घेतलेलं आहे. एक ग्लास पाणी घ्यायचे, थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि हे पीठ मळून घ्यायचे. छान असं एकदम सॉफ्ट पीठ होत नाही ना तोपर्यंत मळायचे. आता हे उकडल्यामुळं थोडंसं घट्ट झालेलं आहे, तर म्हणून आपल्याला काय करायचं आहे, थंड पाणी घ्यायचं, म्हणजे साधं पाणी घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करत आपल्याला हे पीठ एकदम मस्त सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचं. जितकं पीठ तुम्ही मळशाल तितके मोदक तुमचे एकदम छान येणार आहे आणि ते जास्त टाईम मऊ राहणार आहे. तर आता मी थोडं थोडं करत असं पाणी मी इथे वापरते आणि हे पीठ एकदम मस्त जसं आपण भाकरीला पीठ करतो ना सेम त्याच पद्धतीने सॉफ्ट पीठ करायचं. जेवढं सॉफ्ट होईल तेवढे मोदक तुमचे सॉफ्ट होणार आहे इथे. तर मी हे पीठ एकदम मस्त बघू शकतात मी व्यवस्थित मळून घेतलेले आणि थोडंसं तुपाचा हात लावते, चकाकीसुद्धा येईल पिठाला आणि पीठसुद्धा अजून सॉफ्ट होईल. बघू शकतात एकदम छान असं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजून तुम्ही सविता फूड अँड आर्ट ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. मी अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर पीठ आता इथे बघा छान मळून तयार झालेले आहे. नंतर साच्याला थोडंसं तूप लावून घेते मी, म्हणजे पीठ चिटकणार नाही आहे. आणि थोडंसं हाताला पण लावून घेते, पिठाला पण लावून घेते. आणि हे बघा किती गुळगुळीत असा छान असा गोळा तयार होतोय. त्याला छान अशी चकाकीसुद्धा आलेली पिठाला बघा. आता आपल्याला काय करायचं, यामध्ये साच्यामध्ये पीठ भरून घ्यायचे आणि साईडने व्यवस्थित दाबून घ्यायचे, म्हणजे त्याचा आकारसुद्धा व्यवस्थित येतो आणि पीठ पण व्यवस्थित बसतं. म्हणजे आपला साच्याचा आकार आहे तसाच आपला मोदकसुद्धा बनतो. तर आता मस्त असं दाबून बोटाने घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये जे आपण ओल्या नारळाचं सारण बनवलेलं आहे ते त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता जितकं बसेल तितकं आपण त्यामध्ये दाबून भरून घेणार आहे. हलक्या हाताने हे दाबून घ्यायचं आहे. नंतर वरती आपल्याला दाबून घ्यायचं, खालची जी बाजू आहे मोदकची थोडंसं पीठ लावून ही खालची बाजू व्यवस्थित पॅक करून घ्यायची, म्हणजे आपला मोदक सुटत नाही आणि एकसारखा व्यवस्थित येतो. तर छान असं मी पीठ लावून घेतलेलं आहे. बघू शकतात एकदम मस्त असा मोदक तयार झालेला आहे. तुम्हाला मी काढून दाखवते. बघू शकतात एकदम छान असा मोदक आलेला आहे. बघा अजिबात तुटलेला नाही आहे किंवा फाटलेला नाही, एकसारखा असा मोदक तयार झालेला आहे. बघा ह्या पद्धतीने आपण हे मोदक करणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला जर पारीचे मोदक करायचे असेल ना तरी मी तुम्हाला हे पीठ दाखवते कशा पद्धतीने झालेले आहे. तर थोडंसं पाण्याचा हात लावायचा इथं, आपल्याला साधं पाणी घ्यायचं आहे आणि गोळी एक तयार करून घ्यायची. आता इथे बघा मी पारी बनवते आणि ही पारी बनवताना अजिबात एकही चीर जात नाही किंवा हे पीठ इतकं सॉफ्ट होतं ना, हातावरती नुसतं जसं खेळते जसं पीठ तसं पीठ हे बनतं. ह्या पद्धतीने आपण ही पारी करून घेतलेली. जर तुम्हाला पारीचे मोदक येत असेल किंवा तसे बनवायचे असेल तर तुम्ही तसेसुद्धा बनवू शकतात. बघा एकदम मस्त अशी पारी तयार झालेली आहे. या पद्धतीने मी साच्यानेच हे मोदक बनवून घेतलेले. इथे 21 मोदक आपले इथे तयार झालेले बघा आणि एकदम छान पाव किलो पिठात आपले 21 मोदक इथे तयार आहे. आता आपल्याला मोदक उकडून घ्यायचे, त्यासाठी मी पातेलं घेतले, चाळण बसेल या आकाराचं पातेलं घेतले, त्यामध्ये एक तांब्या पाणी घालून घ्यायचं आहे खाली. नंतर आपल्याला चाळणी ठेवून त्यावरती आपल्याला केळीचं पान ठेवून घ्यायचं आहे आणि त्याला थोडासा तुपाचा हात लावायचा आहे, म्हणजे वास पण छान येतो तुपामुळे आणि केळीच्या पानामुळे. तर मी यावरती सर्व मोदक ठेवून घेते. बघा एकसारखे असे मोदक आलेले आणि एकदम मस्त झालेले. हे 24 तास आपले मस्त मऊ लुसलुशीत मोदक राहतात. गृहिणीला खूप काम असतं गणपतीत आणि उकड काढायला एवढी वेळ नसतो. जर उकड चुकली तर अख्ख्या कामाचा गोंधळ होतो आणि आपले मोदक जर व्यवस्थित झाले नाही ना तर आपलं मनसुद्धा लागत नाही. तर तुम्ही ह्या पद्धतीने उकड काढून बघा आणि मग तुम्हाला समजेल की उकड कशी झाली आणि मोदकसुद्धा किती सुरेख होतात. तर बघा इथे मी सर्व मोदक ठेवून घेतलेले, गॅस खाली चालू केलेला आहे. नंतर थोडंसं दूध, तूप आणि साखर टाकलेली मी याच्यामध्ये आणि थोडंसं ब्रशने लावून घेते, त्याने मोदकला छान अशी चकाकी येते आणि चवसुद्धा छान लागते. आता थोडेसे ओलसर करून घेतल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची फास्ट गॅसवर. 20 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते. बघू शकतात एकदम मस्त असे उकडलेले मोदक आणि मोदक एकदम मस्त असे तयार झालेले, छान असे वाफळलेले आपले उकडीचे मोदक तयार आहे. तांदळाच्या पिठापासून आपण हे बनवलेले आणि राशनचेच तांदूळ मी इथे वापरलेले. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरच्यांना ही रेसिपी नक्कीच आवडेल. तुम्हाला मी ह्या प्लेटमध्ये 6 मोदक दाखवते, किती पांढरे शुभ्र दिसत आहे, तसेच दिसायला तर छान आहे, तसेच चवीला सुद्धा अप्रतिम झालेले. यावरती मी थोडंसं केशरचं दूध घालून घेतलेलं आहे साईड साईडने, ते सुद्धा छान दिसत आहे. तर इथे तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि लाईक केल्यानंतर कमेंटच्या बाजूला थोडंसं ढकललं की तिथं हाईपचं बटन आहे, तुम्ही तिथे हाईप करू शकता, म्हणजे माझ्या रेसिपीला छान असे पॉईंट मिळते, म्हणजे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली.